I News.
Baglan विधानसभा मतदारसंघात आमदार म्हणून नव्हे तर जनसेवक म्हणून निवडणूक रिंगणात उतरण्याची आपली प्रबळ इच्छा आहे. त्या दृष्टिकोनातून satana शहरासह तालुक्यातील गाव व खेड्यांपर्यंत पोहोचून मतदारांच्या गाठीभेटी घेत आहेत. गावातील समस्या आपण कशा सोडवू याविषयी तरुणांसह ज्येष्ठ नागरिकांशी आणि महिला वर्गाशी चर्चा करत आहोत. त्यातून प्रतिसाद मिळत असल्याने आपण शेवटपर्यंत जनसेवकच राहण्याचा पक्का निर्णय घेतला असल्याचे आगामी विधानसभा निवडणुकीतील इच्छुक उमेदवार महेंद्र दगडू चव्हाण यांनी सांगितले.
नमस्कार, मी महेंद्र दगडू चव्हाण सर, राहणार जायखेडा. माझे शिक्षण M A B Ed with D S M. गेल्या बावीस वर्षापासून मी काकाणी विद्यालयात माध्यमिक टीचर म्हणून कार्यरत आहे आणि एक आदर्श शिक्षक म्हणून मी माझी नोकरी करतोय. आज baglan विधानसभा दोन हजार चोवीस यासाठी मी उमेदवारी करणार आहे. माझ्या मित्रांनी मला सांगितलं की महेंद्र, तू काही कर पण बागलाणला उभा राहा. मी त्यांना सांगितलं मी बागलाणचाच आहे आणि मी बागलाणला उभं राहणारच आहे. त्यावर ते म्हटले की तुझी गरज आहे. मी त्यांना म्हटलं की माझी नोकरी नो असल्यामुळे मला थोडासा प्रॉब्लेम येईल. त्यावर ते म्हटले नाही, तुला उभं राहावंच लागेल. माझ्या मित्रांच्या आग्रहाखातीर मी आता baglan विधानसभा इच्छुक उमेदवार म्हणून प्रचार माझा चालू आहे. मित्र हो, मी एक आदर्श शिक्षक आहे आणि गेल्या सात ते आठ महिन्यापासून मी अविरतपणे गावोगाव फिरत आहे. फिरताना मला बऱ्याच गोष्टी लक्षात आल्या की माझं baglan अजूनही माझी वाट पाहत आहे. ते कशासाठी? तर माझे जे विद्यार्थी आहे, माझा जो भर राहणार आहे सगळ्यात जास्त हा विद्यार्थ्यांवर असणार आहे. का? तर मला माझ्या या बागलाणमध्ये एक विद्यापीठ बघायचं आहे. मी काही लोकांशी संवाद साधला, काही विद्यार्थ्यांशी संवाद साधला, काही कॉलेजेसमध्ये गेलो, तिथं मला एक सूर ऐकायला आला की सर काही करा पण बागलाणला एक चांगलं विद्यापीठ घेऊन या. मी म्हटलं विद्यापीठ कशासाठी पाहिजे? त्यांनी सांगितलं की सर, या कोरोना काळामध्ये कर्जबाजारी झालेलं आम आमचं सर्व कुटुंब आहे आणि यातून आम्हाला पैसे भरण्याची आमची ऐपत नाही. मग आम्ही काय करू? जर बागलांमध्ये कॉलेज असलं तर निदान आम्ही घरा घरातून कॉलेजपर्यंत आम्ही सहजपणे जाऊ शकतो. आणि त्यावर मग मी विचार केला, खरोखर हे अतिशय गंभीर परिस्थिती आहे आणि या गंभीर परिस्थितीवर आपल्याला मात करायचीच आहे. मग मी ठरवलेलं आहे मित्र हो की ज्यावेळेस मी आता हे इलेक्शन लढणार म्हणजे लढणारच आहे, त्याबद्दल शंकाच नाही. पण माझ्या रूपाने बागलाणकरांना एक सच्चा जनसेवक लाभणार आहे. सच्चा जनसेवक म्हणतो मी. मी आमदार हा शब्द नाही उच्चारत आहे, जनसेवक हा शब्द उच्चारतोय. त्याचं कारण असं आहे मित्र हो, या बागलांना आमदारची नाही तर एका जनसेवकची जनसेवकाची गरज आहे. उत्तुंग अशा निरनिराळ्या समस्या या प्रचार फेरीमध्ये मला लक्षात आल्या. शेती असो की शैक्षणिक शैक्षणिक शैक्षणिकच्या गोष्टी असो, अनेक प्रकारे सर्व उभरून निघालेले. मजूर वर्गाच्या तर नाना विविध समस्या या ठिकाणी माझ्या लक्षात आल्या. मजूर वर्ग नाराज, नोकर वर्ग नाराज, इवन सगळ्या बाबतीत म्हटलं तर भाजी मार्केटला मी एका ठिकाणी गेलो, तिथं सुद्धा नाराजीचा सूर मला ऐकू आला. सर्व लोक म्हणत होते की सर, आता या बागलांना एक अभ्यासू आणि एक विचारवंत जो विधानसभेत आमचे प्रश्न मांडू शकतो, निर्भीडपणे त्या ठिकाणी सगळ्या आमच्या बाजू मांडू शकतो, असाच आमदार आम्हाला हवा आहे. मग मी त्यांना उत्तर दिलं की आता तुम्ही घाबरू नका, आता तुमचा हा मुलगा तुमचा तुमच्या या लेकरूला आता तुम्हाला जनसेवक बनवायचंच आहे. आणि त्या उद्देशाने मी हा पवित्रा आता उचललेला आहे. मित्र हो, खरं सांगायचं म्हटलं तर आमदार हा साडे आज बागलांची लोकसंख्या म्हटली तर लाखा तीन लाखाच्या वरतीच आहे. या तीन लाखाच्या वरती लोकांचे तो काय आहे नेतृत्व करतोय. त्या माणसाने या विधानसभेमध्ये आपला आवाज त्या ठिकाणी नेला पाहिजे, तिथं आपल्या समस्या बेधडक अशा मांडल्या पाहिजे, समोरच्याला घाम फुटेल अशा त्या समस्या सगळ्या मांडल्या पाहिजे. कारण माझ्या मतानुसार प्रचंड समस्या जर कुठे असतील या महाराष्ट्रात तर सर्वात जास्त समस्या मला बागलांमध्ये आढळल्या आणि मी त्या बागलांचं लेकरू आहे. या बागलांमध्ये माझा जन्म झाला, माझ्या वडिलांचा जन्म इथे झाला. मला आता त्या बागलांचं पांग फेडायचं आहे, पांग फेडायचं आहे. मित्र हो, मला एक संधी द्या फक्त. मी माझ्या सर्व जनता जनार्दनांना हात जोडून विनंती करतो अभी नहीं तो कभी नहीं. आता वेळ आलेली आहे. तुमच्या मनातला, तुमच्या हृदयातला तुम्हाला या ठिकाणी जनसेवक लाभणार आहे. हा जनसेवक शेवट म्हणजे निवडून आल्यानंतर शेवटच्या सहा महिन्यापर्यंतचा हा जनसेवक नसणार आहे. हा जनसेवक तुम्हाला पाच वर्ष तुमच्या सोबत असणार आहे, तुमच्या बांधावर तुमच्या जवळ येऊन बसणार आहे. तुमच्या ज्याही काही समस्या असतील त्या समस्या तुम्ही त्या ठिकाणी त्यांच्या माझ्यासोबत तुम्ही शेअर करणार आहेत. इतकंच नाही, माझं सर्वात खतरा विजन आणखी मी तुम्हाला सांगतो. माझी एक नवीन कल्पना मी या ठिकाणी साकार करणार आहे, जी महाराष्ट्रात कुठेही कोणीही केलेली नाही, ती तुम्हाला मी या ठिकाणी सांगू इच्छितो. मी प्रत्येक गावाला एक तक्रार पेटी पिवळ्या रंगाची बसवणार आहे. पिवळा रंग हा मैत्रीचा प्रतीक असतो आणि त्या तक्रार पेटीमध्ये तुमच्या ज्याही काही समस्या असतील तुम्ही त्या तक्रार पेटीत टाका. पंधरा दिवसानंतर ती तक्रार पेटी उघडली जाईल आणि त्यातल्या एक एक तक्रारीचं निराकरण पंधरा दिवस अथवा तीस दिवसात त्या ठिकाणी सं म्हणजे पूर्णत्वास करण्यात येईल. हा माझा शब्द म्हणजे हा का काळ्या दगडावरची पांढरी रेख असणार आहे. मित्र हो, मी हा मी पेशाने शिक्षक आहे. एक एक व्यक्ती खोटं बोलला तर फक्त त्याच्या घरापुरतं ते मर्यादित असेल, पण एक शिक्षक जर खोटं बोलला तर संपूर्ण पिढी पिढीसाठी तो अतिशय का एक धब्बा आहे. म्हणजेच काय, तो खोटारडा. जर मला एखादा जाताना एखादा छोटा पोरगा जरी बोलला की हा बघा रे, हा चालला, हा खोटारडा आमदार, हा खोटारडा आमदार, मित्र हो, हा शब्द ऐकण्यासाठी हा चव्हाण सर उभा नाहीये. तर हा चव्हाण सर कशासाठी उभा आहे? हा चव्हाण सर फक्त आणि फक्त सर्वांना सेवा देण्यासाठी उभा आहे. मी विकासाच्या मार्फत सेवा देणार आहे. जे घडलं नाही ते आपल्याला घडवायचं आहे आणि हे घडवताना मी एकटा नाहीये. परत सांगतो, या ठिकाणी सबंध जेवढे माझे साडेतीन लाख या ठिकाणी जी जनसंख्या आहे माझी बागलांची, हे सर्व साडेतीन लाख लोक, पालके सर्व आमदार हो राहणार आहेत, आमदार राहणार आहेत, यात तीळ मात्रा शंका नाही. बस या ठिकाणी एवढंच सांगतो की न भूतो न भविष्यती, न भूतो न भविष्यती असा इतिहास हा चव्हाण सर या बागलांमध्ये घडून दाखवणार आहे, घडून दाखवणार आहे. फक्त मायबापांनो, तुमची मला तुमचा आशीर्वाद मला राहू द्या आणि तुमची सेवा करण्याची संधी या एका शिक्षकाला द्या, या एका शिक्षकाला द्या, एवढंच या ठिकाणी मी आज सांगू इच्छितो. पुन्हा मी तुमच्या समोर येणार आहे आणि एक वेगळ्या पद्धतीने मी येणार आहे. माझ्याकडे काय जे काही व्हिजन आहे, मला काय करायचं आहे ते मी तुम्हाला पुढच्या भेटीत सांगणार आहे. फक्त हा माझा चेहरा विसरू नका आणि माझे हे हात दोन दोन्ही हात जोडलेले कदापि विसरू नका, कारण मी तुमच्या सर्वांचा जनसेवक आहे, तुमचा जनसेवक आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय devmamledar, जय कृष्णाई माता की जय, कृष्णा माऊली की जय हो. धन्यवाद.
अरे वा, शॉपिंग केलीस? हे कपडे महाग असतील ना?
नाही, चौथ्या संडेला ब्रँडेड आयटम्सवर सात टक्के आणि गारमेंट्सवर वीस टक्के सूट आहे.
खरेदीसाठी अवश्य भेट द्या Bhika Ganpat super market, Shivaji road, Satana आणि नामपूर रोड, satana.